पहिल्यांदा मान तुकोबारायांनी कन्येला दिला. कन्येला म्हणजे मुलींना मान आहे बघा. तुकोबाराय चारशे वर्षापूर्वी अगोदर कोळी पुत्र कन्या नाही, कोळी कन्या पुत्र, अगोदर कन्येला मान दिलेला आहे. म्हणजेच काय, आदिशक्तीला मान नाही महाराज. कुठे बघा तुम्ही, आदिशक्ती आहे आणि मुलीला प्रथम स्थान दिलेलं आहे महाराज. आणि म्हणून तर या ठिकाणी कोळी कन्या पुत्र होती जी सात्विक. सात्विक मुलं जन्माला येणं फार कठीण आहे महाराज, कठीण आहे. बघा, काही काही लोकांचं कुळ पवित्र असतं, पण सात्विक मुलं जन्माला येतील याचा भरवसा नाही. आणि काही काही लोकांचं कुळ अपवित्र आहे आणि अशा अपवित्र कुळामध्ये सुद्धा सात्विक मुलं जन्माला येतात. हिरण्यकश्यपू आणि कयाधू हे दोघं पाहायला गेलं तर राक्षसी कुळामध्ये कुळ वाईट आहे, कुळा छाप टाकायचा बाळा, कुळ वाईट आहे. आणि या कुळामध्ये पाहायला गेलं तर कुळ जर पाहायला गेलं तर राक्षसी वृत्ती आहे. हिरण्यकश्यपू कधी देवाचं नाव घेतलं नाही आणि त्यानं कुणाला देवाचं नाव घेऊ दिलं नाही. का कधीच त्यांना म्हणायला लागला की मीच देव आहे, माझी पूजा करा. बघा, विचारसरणी कशी असावी महाराज, आपल्यापेक्षा करता धरता वेगळा आहे. आणि काही समाजामध्ये असे लोक आहेत महाराज की मी देव आहे, माझी पूजा करा, है ना. नाही महाराज, आपल्यापेक्षा करता धरता कोणतरी वेगळं आहे महाराज. आणि हा म्हणायला लागला की माझी पूजा करा, मीच देव आहे, माझं नाव घ्या. कयाधूला बघा, आता भागवत कथेमध्ये सगळं वर्णन आहे बरं का. कयाधू ही जी होती ना, कयाधूला मात्र या ठिकाणी हिरण्यकशिपू आपल्या हिरण्याक्षाचा वध झाला, विष्णूला मारण्याकरिता मात्र तपश्चर्याला निघालेला होता. तपश्चर्या करण्याकरिता ब्रह्मदेवाला आपण प्राप्त करून घ्यावं, ब्रह्मदेवाची तपश्चर्या करावी. घनदाट जंगलामध्ये गेलेला आहे आणि इकडं मात्र या ठिकाणी घनदाट जंगलामध्ये गेल्यानंतर हा तपश्चर्याला असं बसला. तपश्चर्याला बसले की त्याला महाराज दोन पक्षी आले. आणि ओम ब्रह्माय नमः, ओम ब्रह्माय नमः, ओम ब्रह्माय नमः म्हणायला लागला. ते तिकडून ते म्हणायचे ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः म्हणायचे. यांना ब्रह्मा आहे ते विष्णू आहे. याला भयंकर राग आला महाराज, भयंकर राग आला. माझ्या दुश्मनाचं नाव कोण घेते म्हणा लागलं. ते आलं महाराज, आलं की त्या दोन पक्षाला मारण्याकरिता धावला. हा धावत तपश्चर्या सोडून दिलं. तपश्चर्या देत करत असताना ते सोडून टाकलं आणि त्यांना मारण्यासाठी धावायला लागला. आणि धावत धावत मात्र आपल्या राज्याच्या राजवाड्याच्या शेजारी आला. आणि शेजारी आले तर ते पक्षी गायब झाले. आणि आता म्हणला रात्र झाली, आता कशाला जायचं घरी, तपश्चर्याला उद्या जाऊ म्हणे.
घरी आला परत. घरी आल्यानंतर कयाधू ही सात्विक होती महाराज. बघा, वडील राक्षस आहे, वाईट वृत्तीचा आहे, पण पत्नी कयाधू माता ही सात्विक आहे महाराज, सात्विक आहे. मग कयाधूला लक्षात आलं महाराज, ती म्हणायला लागली का हो तपश्चर्याला गेला होतात ना तुम्ही, परत का आलात? परत का आल्यानंतर मात्र ते म्हणायचे महाराज नाही म्हणे असं असं झालंय, मला अडचण आली त्याच्यामुळे असं ना. मग तिला आसन टाकलं, त्याला पाय धुवायला पाणी दिलं, बसवलं आणि सुंदर स्वयंपाक बनवलं. आणि बनवल्यानंतर परत जेवण करत असताना माता मावल्यांना एक सवय असते, सवय असते बरं का, आपल्या पतिराजाला खुश करण्याकरिता सुंदर स्वयंपाक बनवतात आणि जेवत असताना त्याला गुणानं जेवू देत नाहीत. तुम्ही बघा, कधी बघा तुम्ही जेवण सुंदर स्वयंपाक झाला की हळूच एक आवाज येणार, का हो भाजी चांगली झाली ना? त्यानं यस म्हणला, वा का छान झाली ग भाजी, नंबर एक केली बघ. असं जर म्हणल्या म्हणलं मग आता हळूच मनातले विचार पतिराजांसमोर मांडतात महाराज. काय अहो मग तुम्ही कशाला आलात, का आलात वापस? त्याला स्वयंपाक अतिशय मनातून स्वयंपाक केल्यामुळे त्याला आवडलं आणि तो म्हणायला लागला, हे बघ मी मात्र या ठिकाणी आलो आणि ओम ब्रह्माय म्हणत असताना ते दुसरे पक्षी यायचे, ओम विष्णुवाय नमः म्हणायचे, ओम विष्णुदेवाय नमः म्हणायचे. मग ती परत परत विचारायचे महाराज काय तुला विष्णूचं नाव तोंडाला त्याच्या यावं म्हणून. ते म्हणायचे काय म्हणाला, काय झालं होतं, काय झालं होतं? स्वयंपाक झालं, जेवण झालं, सगळं झालं. परत शयनगृहामध्ये दोघं आले आणि शयनगृहामध्ये दोघं आल्यानंतर त्यावेळेस मात्र परत दोघंही पती पत्नी एकांतात असताना मात्र परत ते विचारायला लागले महाराज की का हो, कशामुळे आलात, का वापस आलात, झालं होतं काय? ते परत परत म्हणायचं महाराज असं असं विष्णू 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 असं सतत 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 विष्णू विष्णू म्हणायला लागला. आणि त्या विष्णूच्या जपामुळं मात्र दोघं पती पत्नी एकत्रित आले. एकत्रित आल्यानंतर त्याच्यातून गर्भधारणा झाली आणि गर्भधारणा झाल्यामुळं विष्णूचं भगवान परमात्माचं नाम चिंतन केल्यामुळं सात्विक पुढं भक्त प्रल्हाद जन्माला आले महाराज. सांगायचं काय, काही लोकांचं कुळ अपवित्र आहे पण सात्विक मुलं जन्माला येतात. विठाला विठाला विठाला. हो, अशा पद्धतीने या ठिकाणी पाहायला गेलं तर काही कुळ लोकांचं कुळ पवित्र आहे पण लोक मुलं मात्र या ठिकाणी असात्विक जन्माला येतात, दुष्ट जन्माला येतात महाराज. आणि काही काही लोकांचं कुळ अपवित्र आहे आणि चांगले मुलं जन्माला येतात महाराज. बघा, सात्विकपणा निर्माण होण्याकरिता रावण आणि कुंभकर्ण काही त्यांचं कुळ काय साधं नव्हतं महाराज. रावणाचं आणि कुंभकर्णाचं काही साधं कुळ नव्हतं. ती कुळ म्हणलं तर ज्या महादेवांच्या पार्वती माता म्हणू लागली महाराज, अहो बघा विष्णुदेवाकडं किती चांगल्या आयटीमध्ये राहतात विष्णुदेव, लक्ष्मी कशी राहते है ना, सगळं त्यांना वैकुंठ धाम आहे, ब्रह्मदेवाला सत्यलोक आहे, इंद्राला इंद्रनगरी आहे, आणि आपल्याला मात्र स्मशानात, आपलं वास्तव्य स्मशानात. मग किती दिवस राहायचं स्मशानात? मग ते मात्र मनामध्ये विचार केली पार्वती माता प्रभू देवाधिदेव महादेवाला म्हणू लागली, महाराज आ महादेवा मला एक चांगलं सुंदर महल असावा महल. महादेवाने तथास्तु म्हटलं महाराज. आणि विश्वकर्मा भगवानांना बोलवलं आणि विश्वकर्मांनी मात्र काय केले, सुंदर अशी सोन्याची नगरी बनवली महाराज, सुंदर महल तयार केला. आणि महल तयार केल्यानंतर त्या महलाची वास्तुशांती कोणी करावं? देवाधिदेव महादेवांच्या घरांची वास्तू कोणी करावं? नारदांना बोलवलं. नारद मुनी म्हणायला लागले, आ जगामध्ये कोणीच नाही म्हणे, महा रावणा एवढा विद्वान जगामध्ये कोणीच नाही आणि तो ब्राह्मण आहे, ब्राह्मण आहे आणि रावणा एवढं विद्वत्ता कुणाकडेही नव्हती. ते म्हणा लागले महादेवाला, रावणाशिवाय वास्तुशांती पूजा कोणी करणार नाही. मग तेवढ्यामध्ये रावणाला बोलवलं, सुंदर वास्तुशांती केला महाराज रावणाने. आणि वास्तुशांती केल्यानंतर तेवढ्यामध्ये लक्षात आलं महाराज, सुंदर अशी वास्तुशांती झाली. जाताना मात्र ब्राह्मणाला दक्षिणा द्यावं लागतंय, द्यावंच द्यावं बरं का, त्याच्याशिवाय यज्ञाला पूर्तता होणार नाही है ना. मग त्या ब्राह्मणाला महादेवाने विचारलं, कुणाला? रावणाला. म्हणे पूजा छान झाली वा, सुंदर झाली, मग काय करायचं? मग ते म्हणा लागला, रावण म्हणा लागला, आ आम्हाला दक्षिणा. मग दक्षिणा काय पाहिजे तुम्हाला? मग ते म्हणा लागले, महादेवाने म्हणा लागले, तू जे मागाल ते. तरुण दक्षिणा नव्हता, जे मागाल ते. रावणानं म्हणा लागला, बघा विचार करा देवादी देवा महादेवा विचार करा म्हणे. मग काय, जी आता जी वास्तुशांती मी केलेलं आहे, जी वास्तुशांती ज्या घराची केलेली आहे तेच घर मला परत द्या दक्षिणाच्या रूपामध्ये, है ना, दक्षिणाच्या रूपामध्ये मला तेच परत द्या. महादेवाने तथास्तु म्हटलं महाराज, कारण शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. एवढा भोळा, एवढा भोळा महाराज, का भोळा आहे? महादेवाची भक्ती करा, श्रावण महिना चालू आहे, महादेवांच्या भक्तीमध्ये महादेवांची जर भक्ती केलो, सगळ्यात अगोदर सगळ्यात लवकर पावणारा भोळा महादेवच आहे.
बाकीचे देवांना फार तपश्चर्या करावं लागतं, फार कष्ट करावं लागतात, फार तपश्चर्या केल्यानंतर सगळे देव आशीर्वाद देतात किंवा प्रसन्न होतात. पण भोळा महादेव मात्र लवकर प्रसन्न होतो महाराज, लवकर. तथास्तु म्हटलं, सगळी नगरी देऊन टाकलं महाराज. सांगायचं काय, ज्या ब्राह्मणाने पूजा अर्चना केली त्या ब्राह्मणाचं कुळ मात्र पवित्र आहे, पण मात्र या ठिकाणी नंतर दुर्बुद्धी अशी सुचली की राजा प्रभू रामचंद्राची या ठिकाणी माता आणि पत्नी असणारी सीता मातेला त्यानं काय केलं, दुर्बुद्धी निर्माण झाली, नंतर दुष्ट बुद्धी निर्माण झाली महाराज. हे काय कुळ पवित्र आहे पण मुलं मात्र सात्विक निघतील असं काही सांगता येणार नाही. पण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जो हितासाठी जागा आहे, जो हितासाठी या ठिकाणी जागा झालेला आहे आणि त्या हितासाठी जागा झालेल्या मुलांना, त्या कन्या असो किंवा पुत्र असो, त्यांना मात्र धन्यता आहे, त्यांच्या आईवडिलांना धन्यता आहे महाराज. आणि अशी मुलं काय करतात महाराज, तर ती मुलं काहीच करत नाही. काय करतात, गीता भागवत.